राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
19 फेब्रुवारी 2025. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन भाव आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4100 रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हरभऱ्याला 5500 रुपये क्विंटल किनगावमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.